नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला अडतीस साईजचा सिंपल कुर्ती कटिंग सांगते. जर सूटमध्ये डिझाईन असेल ते कसं कापायचे हे या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर बघा, हा पूर्ण सूट आहे, तर इथे डिझाईन आहे. हे बघा, लास्टमध्ये पण इथे डिझाईन टाकलेली आहे. तर आपल्याला ही खालची साईड आहे, तर ही खालची साईड असल्यामुळे आपल्याला इथं काही गोट मारावी नाही लागत. त्यासाठी मी एक इंच एक्स्ट्रा मागच्या पटीला जास्त ठेवला आहे, तर बघू शकता. आणि समोर आहे ना गळ्याच्या बाजूला असं डिझाईन ठेवलं आहे. तर बघा, अशी लांब डिझाईन ठेवली आहे, तिथे आपल्याला असा गळा करायचा आहे. जर या पद्धतीने जर तुमच्याकडे कापड असेल तर कसं कटिंग करायचं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. चला तर तर सगळ्यात अगोदर आपल्याला कापडचं चार पदरी ठेवून द्यायचं आहे. ही जी पट्टी आहे ती बंद बाजू माझ्या साईडकडून आहे आणि इकडून हे आहे खुली बाजू आहे. तर बघा, एक दोन तीन चार अशी असे चार पदरी मी फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघा, एकदम सिंपल मेथड आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला बंद बाजूकडून शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर सहा इंच मी शोल्डर घेतला घेतलेला आहे आणि खालच्या साईडनं पण सहा इंच घेतला आहे. आणि नंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. मुंडा हा शोल्डरपेक्षा अर्धा इंच ना जास्त घ्यायचं, तर स साडेपाच घेतला आहे. आणि छाती ही साडे साडेनऊची आहे, म्हणजे अडतीस साईजचं चौथा भाग साडेनऊ आणि दीड इंच इकडे एक्स्ट्रा वाढवून घेतला आहे शिलाई मार्जिनसाठी. तर बघा या पद्धतीने. आणि गळा रुंदी ही तीन इंचाची घेतलेली आहे. यातून शोल्डरपासून आपल्याला अर्धा घ्यायचं आहे, म्हणजे तीन इंच होऊन जाते. तर या पद्धतीने आपल्याला ग गळा घ्यायचा आहे. तर हा गळा हा समोरचा आहे, तर मला समोरचा गळा हा चार इंचचा घ्यायचा आहे, कारण की जर जास्त घेतलं तर ती डिझाईन पूर्ण जाणार. त्याच्यामुळे मी सिंपलमध्ये गोल गळा चार इंच घेत आहे आणि छान असा गोल आकार देत आहे. तर बघा, आपल्याला मुंड्याला आकार देण्याकरिता एक इंच असं मागे घ्यायचं आहे आणि दोन दोन हात म्हणजे दोन सूत असं थोडं खाली टाकून असं खाली उतरून घ्यायचं आहे. म्हणजे असं केल्याने का होते, म्हणजे शोल्डर कधी तुमचं उच उतरणार नाही आणि घसरणार पण नाही. आणि या पद्धतीने असं गोल आकार देऊन द्यायचा आहे. जर तुमच्याकडे आकाराचं नसेल तर तुम्ही हाताने देऊ शकता. तर इथे मी शोल्डरपासून पंधरा इंच घेतला आहे, म्हणजे कमरेपर्यंत, आणि हिप आहे आपली वीस. तर शोल्डरपासून आपल्याला पंधरा आणि वीस असं मा मार्जिन करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आडवी अशी लाईन क करून घ्यायची आहे. तर आपली कंबर इथे आपली आहे साडेआठ इंच, तर साडेआठ इंचावर आपल्याला मार्जिन करायचं आणि दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. प्रत्येक याला दीड इंच किंवा दोन इंच स एक्स्ट्रा मार्जिनसाठी ठेवायचं आहे. आणि हिप पण अकरा इंच आहे, तर इथे अकरा इंचवर मार्जिन करून घ्यायची आहे आणि दीड इंचावर आपल्याला शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा ठेवायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला क कटिंग करून घ्यायचं आहे. जर तर तुम्ही या पद्धतीने कराल ना, तुमचं सूट एकदम परफेक्ट होणार आणि बिघडणारसुद्धा नाही आणि फिटिंग पण खूप छान येणार. आणि कंबर ही शोल्डरपासून पंधराच घ्यायची आहे आणि हिप ही वीस घ्यायची आहे.
कस्टमरची जर हाईट जर थोडी उंच असेल तर एक इंच तुम्ही हिपमध्ये वाढवू शकता. नंतर आपल्याला असं ड्रॉ करून घ्यायचं आहे, छान आकार द्यायचा आहे. आणि आकार देताना कधी गोलाकार द्यायचा, असं त्रिकोणी वगैरे द्यायचं नाही. नंतर हिपपासून सरळ रेषा घ्यायची आहे, अकरा इंची जी आपण लाईन घेतली तर बघा या पद्धतीने आपल्याला असं सगळं आखून घ्यायचं आहे आणि नंतर असं छान असा आकार द्यायचा आहे. इथे पण आपल्याला बॅक साईडचा पण आकार करून घ्यायचा आहे. बॅक साईड मी फक्त तीन इंचाचीच ठेवलेला आहे, एकदम मोठं ठेवलं नाही, छोटंच ठेवलेलं आहे. तर तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तर इथे पण मुंडा छान गोलाकार केलेला आहे, समोरचा मुंडा आणि मागचा मुंडा. आणि या साईडला पण कमरेच्या साईडला पण छान असं गोल आकार द्यायचा आहे, असं त्रिकोण आपल्याला करायचं नाही आहे. जेव्हा आपण शिलाई करतो ना तेव्हा असं गोलाकारामध्ये शिलाई करून घ्यायची आहे. जर तुम्ही असं टोक पाहून कराल ना तर ते असं टोक असल्यासारखं वाटणार. छान गोला गोलाकारमध्ये पण ही शिलाई करायची आहे. तर बघा हिप साईडकडून आपल्याला सिद्ध असं करून घ्यायचं आहे आणि तीन जागी आपल्याला असं टक मारून घ्यायचं आहे, म्हणजे कसं आपल्याला फिटिंगच्या वेळी थोडं लक्षात राहणार आहे की कोणती साईड का आहे बा म्हणून, आणि बरोबर आपल्याला मिळती जुळती आपल्याला शिलाई मारून घेता येईल. तर या पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे. तर इथे आपल्याला मागचा साईड काढून घ्यायचं आहे आणि नंतर समोरचं साईड ठेवायचं आहे. नंतर मग जो आपला एक्स्ट्रा गळा होतं जसं चार इंच तो कापून घ्यायचा आहे आणि मुंडासुद्धा आपल्याला कापून घ्यायचा आहे. आपण अर्धा इंचानी छोटं घेतलं होतं. तर या पद्धतीने ते आपली कटिंग झाली आहे. तर आता आपण स्लीव्हची कटिंग करून घेऊ. ते हे उरलेलं कापड आहे. तर या पद्धतीने चार चार बाजूनी फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला चार साईडने फोल्ड करायचा आहे. आणि इथे नऊ इंच घेतलेला आहे, तर बघू शकता. आणि दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे शिलाई मार्जिनसाठी. आणि लांबी ही मी अकरा किंवा तुम्ही बारा पण घेऊ शकता. तर माझ्याकडे इथे कमी कापड असल्यामुळे मी अकराच घेतलेला आहे. आणि मोहरी ही सहा घेतली आहे. नंतर असं जॉईन करून घेत आहे आणि कटिंग करून घ्यायचं. एकदम सिम्पल मेथड आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करू बघा, कधी तुमचं सूट क फिटिंगमध्येच येणार. तर या पद्धतीनं पण इथे टक्स मारून घ्यायचं आहे. आणि आता आपल्या समोरच्या साईडचं थोडं कटिंग करून घ्यायचं आहे. थोडं ही समोरची साईड आहे, तर त्यासाठी आपल्याला असं खून करून ठेवायची आहे, राईट खून, म्हणजे सहज आपल्याला ओळखता येईल, शिवताना चुकणार नाही. तर बघा या पद्धतीने आपलं सूट कटिंग झालेलं आहे. ही आहे एकदम डिझाईन.
हे समोरचं साईड आहे, तर एकदम परफेक्ट सिलाई सॉरी परफेक्ट कटिंग आली आहे. या पद्धतीने तुम्ही असंच ठेवून सेंटरमध्ये ठेवून छान कटिंग करू शकता. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन असे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणीन. तर बघा, या पद्धतीने तुम्ही नक्की कटिंग करून बघा, एकदम सोपी मेथड आहे. बघा किती छान इथे स्टेप बाय स्टेप कटिंग झालेली आहे आणि आकार पण किती छान आला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. चला बाय.